श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. आज आपण पाहणार आहोत तुळशी माता आणि भगवान श्री विष्णू यांच्या विवाहाची कथा. श्री विष्णू शालिग्राम दगड का बनले? ही तुळशी विवाहाची कथा ऐकल्याने जीवनातील दुःख, दारिद्र्य, कष्ट दूर होतात आणि जीवनातील सर्व व्यथासुद्धा दूर होतात. चला तर मग कथा जाणून घेऊया. प्राचीन काळी एक शाबीर नावाचे ऋषी होऊन गेले. त्यांनी घोर तपस्या केली आणि महालक्ष्मीला प्रसन्न केले. त्यांच्या तपस्येवरती प्रसन्न होऊन मातेने प्रकट होऊन त्यांना वर मागण्यास सांगितले. माता म्हणाली, जो वर मागायचा असेल तो माग, तुला जितकं धन वैभव पाहिजे तितकं मी तुला देईन. साक्षात माता लक्ष्मीला आपल्यासमोर पाहून मुनिवर खूप आनंदी झाले आणि त्यांनी मातेस नमस्कार केला. ते लक्ष्मी मातेला म्हणाले, माते, मला धनवान बनायचे नाही, माझ्या घरी संतान नाही, त्यामुळे तूच माझ्या घरी यावे. त्यांचे हे बोलणे ऐकून माता लक्ष्मी प्रसन्न झाली आणि म्हणाली, जर दुसरा कोणी तुझ्या जागी असता तर मी त्याला धनधान्याची देवी म्हणून माझ्याकडून खूप काही मागून घेतलं असतं, परंतु तू मात्र या सर्व गोष्टीचा त्याग करून मला तुझ्या घरी येण्यास आमंत्रित करत आहे. मी तुझ्या घरी तुळशी मातेच्या रूपात येईल, पण माझा पती विष्णूपासून वेगळी राहू शकत नाही, त्यामुळे तेही माझ्यासोबतच राहतील, असे सांगून माता अंतर्धान पावली. त्यानंतर तुळशीच्या रूपात ती शाबीर ऋषीच्या घरी आली. त्यांच्या घरी कन्या झाली म्हणून सर्वजण आनंदी झाले. ती मुलगी जशी जशी मोठी होऊ लागली तशी तशी ती खूप सुंदर दिसू लागली, पण तिचं मन मात्र विष्णूजीच्या ध्यानी लागलं. ती मनोमन विष्णूजींना प्रार्थना करत होती की या जन्मी देखील तुम्हीच मला वर म्हणून हवे. तेव्हा विष्णूजींनी मिळवण्यासाठी तिने घोर तपश्चर्या केली. तिची तपस्या पाहून ब्रह्मदेव तिच्यावर प्रसन्न झाले आणि तिला म्हणाले, कन्ये, तू वर माग, तुला जो वर पाहिजे मी तो तेव्हा देईल. तेव्हा ती कन्या ब्रह्माला म्हणाली, मला असा वर द्या की श्री भगवान विष्णू माझ्याशी लग्न करतील. त्यावेळी ब्रह्मदेव म्हणाले, हे वरदान शक्य नाही, पण श्री विष्णूचा अंश असलेला एक राक्षस शंखचूर, जो दानवकुळात जन्मला आहे, त्याच्यामध्ये भगवान विष्णूचा अंश आहे. त्याने दानवकुळामध्ये जन्म घेतला आहे, पण तो खूप सुशील आहे. तू त्यांची अर्धांगिनी बनलीस तर तुझं भाग्य नक्कीच उजळेल. अजाणतेपणी त्यांच्याकडून मागच्या जन्मी पाप झालं होतं, त्यावेळी त्यांचा जन्म या दानवकुळात झाला आहे. त्यामुळे त्यांच्या मागच्या जन्मी हा वर मिळाला होता की पुढच्या जन्मी तू वृंदासोबत लग्न करशील आणि तिच्या पुण्याईमुळे तुझा उद्धार होईल. हे सारं ऐकल्यावरती वृंदा शंखचूरसोबत लग्नासाठी तयार झाली. वृंदासारखी पतिव्रता पत्नी मिळाल्यावरती शंखचूर आनंदित झाला. त्यानं आपल्या राज्याचा विस्तार करायला सुरुवात केली. सर्व देवदेवतांना देखील त्यांना जिंकून घेतलं. स्वर्गाचे राज्य देखील त्यांना हिसकावून घेतलं. त्यामुळे सर्व देवी देवता मिळून ब्रह्मदेवाकडे गेले. त्यांनी ब्रह्मदेवास विचारले की शंखचूराकडून आता आम्ही राज्य कसं घ्यावं? तेव्हा ब्रह्मदेवाने सांगितलं की त्यांची पत्नी वृंदा ही पतिव्रता आहे.
त्याच्यामुळे तिच्या पावित्र्याच्या जोरावर तो यशाच्या शिखरावर चढत आहे. जर त्यांच्या पत्नीचे पावित्र्य भंग झालं तर त्याला हरवणं शक्य आहे. तेव्हा यातून मार्ग काढण्यासाठी सर्वजण महादेवाकडे गेले. त्यांना सर्व वृत्तांत सांगितला. तेव्हा महादेव म्हणाले, मी जाऊन त्यांना समजावतो आणि स्वर्गीचे सिंहासन मिळवते. त्याप्रमाणे महादेव शंखचूरला भेटण्यासाठी येतात. ते त्याला समजावून सांगतात की तू स्वर्गाचे सिंहासन परत कर. पण शंखचूर तेव्हा सांगतो की मी हे सिंहासन युद्ध करून जिंकले आहे. जर कुणी माझ्यासोबत युद्धामध्ये जिंकलात तर हे सिंहासन घेऊ शकतात. तेव्हा महादेवाने त्यांना समजावून सांगितलं की मी महाकाल आहे, तू माझ्यासोबत युद्ध करशील तर तुला अपयश नक्कीच आहे. पण शंखचूर मात्र आपल्या निर्णयावरती ठाम होता. तेव्हा दोघेही युद्धासाठी सज्ज होतात. महादेवासोबत इतर देवांनाही युद्धासाठी सर्व तयारी केलेली असते. पण हे युद्ध मात्र जिंकणे शक्य नव्हतं, कारण सर्व देवी देवतांनी आपले शस्त्र अस्त्र वापरले, पण शंखचूर मात्र कशालाही न जुमानता देवासोबत युद्ध हा करत होता. वार कोणावर केला पाहिजे? शंखचूरच्या या लीला पाहून देवांनाही प्रश्न पडला की अशा प्रकारे शंखचूर हरू शकत नाही. मात्र यावरती उपाय म्हणून सर्वजण भगवान विष्णूकडे जातात. तेव्हा भगवान विष्णूने त्यांना सांगितलं की त्यांची पत्नी ही पतिव्रत आहे, त्यामुळे तिचं पुण्य याच्या कामाला येत आहे. याला या युद्धात हरवणे अशक्य आहे. जोपर्यंत त्याच्या पत्नीचं पावित्र्य भंग होत नाही तोपर्यंत हे युद्ध आपण जिंकणं शक्य नाही. जर त्याच्या पत्नीचं पावित्र्य भंग झालं तर तो युद्धामध्ये नक्कीच हारेल आणि आपण त्यांच्याकडून स्वर्ग हा हिसकावून घेऊ शकतो. तेव्हा सर्व देवी देवतांनी विष्णूला गळ घातली की हे काम तुम्हीच करू शकता. शंखचूरने सर्वांना वेठीस धरलेलं आहे. सर्व देवांनी विष्णूची विनवणी केल्यावर ते या गोष्टीकडे तयार झाले. विष्णूच्या सांगण्याप्रमाणे सर्वजण पुन्हा युद्धासाठी सज्ज झाले. विष्णूंनी मात्र शंखचूरचे रूप धारण केले. शंखचूर बनून विष्णू महालामध्ये गेले. तेथे येऊन त्यांनी वृंदेला आवाज दिला. आपल्या पतीचा आवाज ऐकल्याबरोबर वृंदा धावत येते. तेव्हा विष्णुरूपी शंखचूर तिला सांगतात की मी सर्व देवांना हरवून आलो आहे. हे ऐकून वृंदाला खूप आनंद होतो आणि ती विष्णुरूपी शंखचूरला आलिंगन देते. त्यामुळे विष्णू आपण रचलेल्या कटात हे यशस्वी होतात. वृंदाला विष्णूची ही चाल लक्षात येत नाही, पण तिकडे मात्र शंखचूरला शक्ती हरवल्यासारखे वाटू लागते. या संधीचा फायदा घेऊन महादेव आपले त्रिशूल त्यांच्या दिशेने फेकतात. तेव्हा शंखचूरचा नाश होतो. जेव्हा शंखचूरचा नाश होतो तेव्हा विष्णू आपल्या मूळ रूपात येतात. कपटाने माझे पावित्र्य भंग केलं म्हणून वृंदाला खूप राग येतो आणि ती क्रोधाने विष्णूला दगड बनण्याचा शाप देते. तेव्हा विष्णू शालिग्राम नावाचा दगड बनतात. तेव्हा विष्णू वृंदाला सांगतात की तुझा हा शाप वरदानापेक्षा कमी नाही. तुझा आणि शंखचूरच्या उद्धारासाठी हे मला करावं लागलं. तुम्हा दोघांना मला शापमुक्त करायचं होतं. तू आता शरीराचा त्याग करून तुळशीच्या रूपात जन्म घेतील आणि माझी पूजा तुळशी दलापासून होईल. मी शालिग्राम दगड बनेल आणि माझ्या मुकुटावरती नेहमी तुझं स्थान असेल. मी शालिग्राम दगड आणि तू त्यावरती तुळशी असतील.
जेही तुझ्यासोबत माझे पूजन करतील त्याचे सर्व दुःख दारिद्र्य नष्ट होईल. देव उठणे एकादशीला मी तुझ्यासोबत विवाह करेल. शंखचूरलाही मी आपल्यासोबतच जागा देईल. तुझ्या पतीच्या हड्ड्याचं चूर्णापासून शंखाची उत्पत्ती होईल आणि त्या शंखापासून माझी आणि इतर देवी देवताची पूजा आराधना केली जाईल. जिथेही हा शंख ध्वनी असेल तिथे मी विराजमान असेल. तू मागच्या जन्मी बद्रीवनात मला मिळवण्यासाठी तपस्या केली होती. पुढच्या जन्मी मी नारायण रूपात बद्रीवनात स्थापित होईल, जिथे माझी पूजा ही फळाफुलांनी न होता तुळशीने होईल. माझ्या मुकुटावरती तू विराजमान होऊन माझ्यापेक्षाही श्रेष्ठ पद प्राप्त करशील. एकादशीला जोही आपला विवाह करेल त्याच्या जीवनात कधीही दुःख येणार नाही. तेव्हापासून शालिग्राम दगडासोबत तुळशीचा हा विवाह केला जातो. बघा, ही तुळशी मातेच्या विवाहाची कथा तुम्हाला नक्कीच आवडली असेल तर आम्हाला कमेंट करून सांगा. ही कथा कशी वाटली आम्हाला नक्कीच सांगा. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त.